नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत तिळाचे लाडू. तर यासाठी साहित्य घेतले आहे. 1 वाटी गावरान तीळ घेतले, चवीला चांगले लागतात, शक्यतो गावरान तिळाचाच वापर करावा. त्यानंतर घेतले आहे हे 1.5 वाटी गूळ. हा गूळ किसून घेतलेला आहे. हा 1 वाटी गूळ आहे आणि हा अर्धी वाटी. त्यानंतर घेतले 1 वाटी शेंगदाणे घेतलेत, हे भाजून सालं काढून घेतलेली आहेत. इथे घेतले आहे अर्धी वाटी सुके खोबरे किसून घेतले आहे. ही घेतली आहे वेलची पूड. वेलची पूड मी एकदम करून ठेवते, लागेल तशी मग ती आपल्याला वापरता येते. हे तूप घेतले, तुपातलं फक्त 1 चमचा तूप आपल्याला वापरायचं आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. पॅन गरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हे 1 वाटी तीळ आपण भाजायला ठेवूया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि एकसारखे आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. साधारण 4 ते 5 मिनिटे तीळ भाजायला वेळ लागतो. 4 मिनिट झालेले आहेत आणि तीळही छान भाजून झाले आहेत. त्याचा तडतड असा आवाज यायला लागलाय. आता आपण हे तीळ काढून घेऊयात. गॅस बंद करते आणि तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे तीळ आता थंड होऊ देऊ. आता याच तापलेल्या पॅनमध्ये आपल्याला भाजून घ्यायचे हे अर्धी वाटी सुके खोबरे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. एकसारखे हलवत तांबूस रंग येईपर्यंत खोबरे भाजून घ्यायचे. खोबऱ्याला छान तांबूस असा कलर यायला लागलाय. आता हे खोबरं भाजून झाले, ते आपण आता काढून घेऊ. ज्या प्लेटमध्ये तीळ ठेवले त्याच प्लेटमध्ये खोबरंही ठेवायचं आहे. शेंगदाणे आधीच भाजून सालं काढून घेतली होती. मिक्सरमधनं आता ती बारीक करून घेऊया. आता हे शेंगदाणे इतपत जाड आपल्याला ठेवायचे आहे. आता तीळ आणि खोबरं थंड झाले, ते याच्यामध्ये काढून घेऊ, कारण मिक्सरमध्ये या ताटात ठेवलेलं घालायला आपल्याला अवघड जाईल, म्हणून या प्लेटमध्ये आधी काढून घेऊ. भाजलेले तीळ आणि भाजलेलं खोबरं थंड झाले, ते या प्लेटमध्ये मी काढून घेतले. आता ते आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे.
आता हे इतपत जाड ठेवलेलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये आता हा तीळ आणि खोबरं हे याच्यामध्ये घालून घेऊ. या स्टेजला याच्यामध्ये घालू अर्धा टीस्पून वेलची पूड. हे आता मिक्स करून घेऊ. मिक्स करून झालेलं आहे. शेंगदाणे, तीळ आणि खोबरं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू आणि पुन्हा अगदी छान असं बारीक करून घेऊया. सगळं आपलं मिश्रण याच्यामध्ये काढून घेतले. आता हे आपण अगदी बारीक करून घेऊ. हे आता अगदी छान बारीक झालेलं आहे आणि सगळं आपलं एकजीव झालेलं आहे. इतकं बारीक आपल्याला हे करून घ्यायचंय. एका प्लेटमध्ये आता हे सगळं काढून घेऊ. आता याच्यामध्ये 1 चमचा तूप घालू. तूप गरम झाले, याच्यामध्ये घालू हा गूळ. गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, याचा पाक करायचा नाहीये. लो फ्लेमवर गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे. पाक केला तर हे तिळाचे लाडू कडक होतील. आपले हे लाडू मऊ होतात आणि वृद्ध व्यक्ती सुद्धा खाऊ शकतात. तिळामध्ये कॅल्शियम असतं आणि म्हणून ते अतिशय शरीराला उपयुक्त असतं. आता या परातीमध्ये हा विरघळलेला गूळ मी घालून घेतली. जास्त वेळ पॅनमध्ये राहिला तर गूळ कडक होईल म्हणून मी पटकन परातीमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला हे सगळं सारण ओतून घ्यायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता हे मिक्स करून घेऊ. मिश्रण गरम आहे त्यामुळे मी हे हलवत आहे. बघू आता थंड झाले का.
मस्त गोळा तयार झालाय. याचे आता आपण लाडू करून घेऊया. आता इथे एका बाजूला मी 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये घोळून आपण आता याचे लाडू तयार करून घेऊ. तिळामध्ये घोळवत घोळवत याचे आपल्याला हे असे लाडू तयार करून घ्यायचे. बघा किती सुंदर लाडू याचे तयार झालेले आहेत. एकसारखे लाडू तयार करून घ्यायचे. असेच आता मी सगळे लाडू तयार करून घेणार आहे. आता आपले सर्व लाडू तयार करून झालेले आहेत. जर लाडूचं मिश्रण कडक झालं किंवा थंड झालं आणि लाडू वळत नाहीत असं आपल्याला वाटलं तर त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त 2 थेंब दूध घालायचं, म्हणजे हे लाडू वळायला अगदी सोपं जातं. आता यातला एक लाडू मी कट करून दाखवते. बघा, अगदी मस्त मऊ मऊ आणि छान झालाय. वृद्ध व्यक्तीसुद्धा अगदी छान पद्धतीने खाऊ शकते. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही एकदा करून पहा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.